जय शिवराय. हे आहे राजमाता जिजाऊंचे पाचाड. पाचाड गावातील राजमाता जिजाऊंचा वा राहता वाडा म्हणजे पाचाडचं वैभव. पाचाड शब्दाची सरळ सोपी व्याख्या पाच आड. आजची होळकरबाव, तक्क्याची विहीर, आणखी एक पाचाड कोटातील विहीर, अशा पाच सहा विहिरींचं गाव म्हणजे पाचाड. तर चला पुढे जाऊया.
बरं, आता आपण अ, राजमाता जिजाऊंच्या राहत्या वाड्यामध्ये आपण आलो. वाड्याच्या प्रवेशद्वार आपण आलो तिथं. अ, तुम्ही हे दोन बुरुज बघताय, त्या बुरुजांवरती पूर्वी तोफा होत्या. एक छोटीशी तोफ इथं ह्या बुरुजावरती अजून अजून आहे, बघायला मिळते, छोटीशी तोफ आहे. परंतु एखादी छोटीशी गडीच होती ही. गड म्हणण्यापेक्षा गडी होती अ, अ, पाचाडमधली. अ, रा-, राजवाडा जो आहे जिजाऊंचा वाडा, हा वाडा दोन वेळा पाडलेला आहे. त्याच्यामुळं आज आपण जे स्वरूप बघतोय हे दोन वेळा रेनोव्हेशन केलेलं किंवा जीर्णोद्धार केल्यानंतरचं हे रूप आपल्याला. म्हणजे तुमच्या डोळ्यासमोर जर समजा शिवकाळ तुम्ही आठवत असाल तर थोडासा तुमचा थोडासा निराश होईल, तुम्ही निर-, भ्रमनिरास होईल तुमचा, की अशा प्रकारचं कच्चं काम त्या काळात असू शकेल त्या शिवकाळामध्ये. म्हणजे आज जर स्वतः छत्रपतींच्या आईसाठी बांधलेला जर वाडा असेल तर अशा प्रकारे, अ, कसे प्रकारे लावलेले दगड किंवा हे असे छोटे किंवा आडवे उभे कसे लावलेले दगड, हा तुम्हाला प्रश्न, पहिला प्रश्न पडेल काय की जर स्वतःच्या प्र-, प्रत्यक्ष छत्रपतींनी बांधलेला वाडा हा जर अशा प्रकारचा असेल समजा ते तेव्हा कोपऱ्यातले दगड असतील तर, तर ह्याचं कारण आहे की दोन वेळा पाडलाय हा कोट. एकदा मोगलांनी पाडलाय आणि एकदा आपल्याच माणसाने पाडलाय, आपल्याच माणसाच्या रागावरून. म्हणजे होळकरांचा पेशव्यांवरचा राग होता, त्यामुळे होळकरांनी काय केलं, हा कोट संपूर्णपणे पाडून टाकला. सतराशे त्र्याहत्तरच्या नंतरची गोष्ट आहे. त्या रागापोटी तरी हा कोट पाडल्यामुळे झालं काय की हा पुन्हा दुरुस्त करायला तेवढाच हे झालं. आणि त्यावेळेला ज्या दगडी होत्या, त्या चिरे होते, ते चिरे उलटसुलट लागलेले आहेत. त्याच्यामुळे मूळ रूप जे आहे आपलं महाराजांनी बांधलेलं आहे वाड्याचं, बुरुज तसेच आहे, तटबंदी तशीच आहे, पण त्याचे स्वरूप तर बदललेलं आहे. म्हणजे आज आपण प्रत्येक ठिकाणी वावरताना आपल्यासमोर एक, एक विशिष्ट काळ उभा राहतो, त्या काळाप्रमाणे आपण तिथं ते येताना बघत असतो. ह्याच्याच, ह्याच्यावरती एक शिलालेख होता.
म्हणजे हल्ली हल्ली पर्यंत होता तो. तुम्ही जर कोपरा तिकडे बघत असाल, थोडंसं पाडलेलं बघा, हे विटांचं हे आहे, त्या ठिकाणी शिलालेख लावला होता, परंतु तो शिलालेख काही वर्षापूर्वी कोणतरी काढून नेला, तो गायब झाला. तो रायगडच्या नामांतराचा शिलालेख तो इथं लावला होता काहींनी. हे कधी लावला आहे? हा फार नंतर लावलेला आहे शिलालेखाचा. तर रायगडच्या नामांतराचा शिलालेख इथं लावण्याची काय गरज आवश्यकता होती पाचाडच्या वाड्यावरती? पण तो लावला गेला होता अज्ञानापोटी म्हणा किंवा इतिहासाच्या कमी ज्ञानापोटी म्हणा. तो नंतर मग कुणीतरी एका अभ्यासकाने काढून नेला आणि तो आता ठाण्याला एका म्युझियममध्ये ठेवला आहे. आणि त्याचा फोटो मी माझ्या पुस्तकामध्ये टाकला, त्याचा अर्थ पण टाकलेला आहे. त्याच्यात आता हा जो वाडा आहे त्याचं क्षेत्रफळ आहे अडीच एकर संपूर्ण, म्हणजे शंभर गुंठ्यावरती हा वाडा ब- वसलेला आहे. आणि त्या वाड्याला उत्तर आणि दक्षिण असे दोन्ही दरवाजे आहेत आणि पूर्वेला दरवाजे, फक्त पश्चिमेला दरवाजा नाही. उत्तर, दक्षिण आणि पूर्व असे तीन ठिकाणी दरवाजे आहेत. इकडे पण आहे, दक्षिणेला पण एक आहे आणि उत्तरेला पण एक आहे. आणि हा पूर्वेचा मुख्य दरवाजा. आणि संपूर्ण अडीच एकरावरती खास बांधलेली तटबंदी, आता जे आपण संपूर्ण बघतोय ती त्या शिवकाळातली तटबंदी आहे, म्हणजे थोडीशी दुरुस्ती झाली नाही, तर तू थेट त्या काळातली तेवढं क्षेत्रफळ घेतलेलं आहे. आता आपण पुढे प्रत्येक एक एक वास्तू आपण बघत जाऊ. आपण निवांत वेळ आहे, प्रश्न विचारला तरी चालतील अधूनमधून. हम्म किंवा हा दगड इथला नाही आहे बघा, तुम्हाला कळलं असेल का हा दगड इथला नाही आहे, हा वेगळाच आहे, पण तो इथं लावलेला आहे. तो ह्याच्याशी सुसंगत नाही आहे. तुम्ही जर बारकाईने बघितलात, हा दगड बघा कसला आहे, हा ह्याच्याशी सुसंगत नाहीये. आणि तुम्हाला हे जाणून घ्यायचंय की हे सुसंगत का नाही, तर मगाशी सांगा त्याप्रमाणे त्याच्यात बऱ्याच बऱ्याच दुरुस्ती झालेली आहे आणि दुरुस्तीमध्ये कुठलाही दगड कुठेही लावलेला आहे, त्याच्यामुळे हे सुसंगत नाही आहे. म्हणजे जर शिवकाळातलं बांधकाम असतं तर त्या काळी एक शिस्त होती, त्या काळचा जो काही आपला स्थापत्य होता त्यांनी तो बारकाईने चांगलं काम करून घ्यायचा. जसं रायगडावरती आपण बघतोय कलाकुसरीचं काम, आणि इथं तर प्रत्यक्ष राजमाता राहणार होत्या, परंतु नंतरच्या काळामध्ये दुरुस्तीमध्ये हे असे दगड, काही चुकीचे दगड किंवा वेगवेगळ्या ठिकाणी ते दगड लावलेले आहेत, असे हे दुरुस्ती झालेली आहे. बसायला किंवा पहारेकरी बसायला एक ओरे असायचं, तसं इथं नाही आहे. ते शिवकाळात पण नव्हते, जरी दुरुस्त दुरुस्ती झाली तरी पण शिवकाळात पण नव्हत्या. तर मग त्यांच्यासाठी ही एक सदर म्हणूया आपण त्यांची. समोर आल्यानंतर पहिल्यांदा चौकशी इथं व्हायची ह्या ठिकाणी, त्याच्यामुळे हे पहारेकऱ्यांसाठी जी असणारी ही किंवा एक वास्तू. तर हे पुढचं जो आहे
जोतो बघतोय.
हा जोत बघतोय जोत.
आता आपण ज्या वास्तूवरती उभे आहोत बघा, तुम्हाला हे हे जे आहेत ना, हे बऱ्याचदा कोण गाईड सांगत नाही. जसे गडाला प्रत्येक चार अधिकारी असायचे, म्हणजे हवालदार, सरनोबत, कारखानीस आणि सबनीस असे चार प्रमुख अधिकारी त्यावेळेला प्रत्येक गडावर असायचे. त्याच दर्जाचे ह्या ठिकाणी पण काही अधिकारी होते. जसे गडाला सबनीस तसे ह्या वाड्याला पण सबनीस दिले होते. त्या सबनीसाचं हे घरचं आहे. म्हणजे ह्या पूर्णपणे ह्या गडीचा किंवा ह्या पूर्ण वाड्याचा कारभार किंवा त्यांचा संपूर्ण हिशोब, दैनंदिन जमा खर्च किंवा दैनंदिन संपूर्ण जे व्यवहार बघण्याचं जे काम होतं, तर इथं किल्लेदार नव्हता किंवा इथला हवालदार नव्हता, तो सबनीस होता आणि कारभारी होता. तर हवालदारला शब्द पर्यायी म्हणजे कारभारी. तर ह्या ठिकाणी सबनीस होता इथं, आणि हे सबनीसाचं घर आहे. म्हणजे तुम्ही तिथून समोर आल्यानंतर त्या सबनीसाचं प्रत्यक्ष नियंत्रण त्या पूर्णपणे ह्याच्यावर आहे, वाड्याच्या कारभारावरती राहायचं. त्या सबनीसाला कळायचं की वाड्यामध्ये कोण कोण येतं काय, किंवा कोणी जर समजा आलं तरी पहिला सबनीस हा इथला प्रमुख व्यक्ती वाड्यासाठी संदर्भात असायचा. त्याच्यामुळं आपल्याला वास्तूचं एक्झॅक्ट हे कळलं पाहिजे कोणत्या कोणत्या वास्तू कोणाकोणासाठी आहेत काय. ह्याला बऱ्याचदा काय आलं की वाड्या संदर्भात लिहिताना जसे गडासंदर्भात जसे काही मतमतांतर आहेत तशी इथं पण आहे, परंतु आम्ही ह्याला सबनिसाचा घरटा म्हणतो, सबनिसाचं होतं म्हणून. तुम्ही जर वरती चढून तुम्ही आला असेल, तुम्हाला त्या वास्तूची भव्यता तुम्हाला कळली असेल <clears throat> काय. एखाद्या वास्तूची भव्यता कशी समजायची, तुम्ही चार ते पाच पायऱ्या तुम्ही चढून आलेला, त्या दर्जाचा व्यक्ती ह्या ठिकाणी राहत असावा काय. म्हणजे एखादा दर्जा आपण कसा कळतो, तुम्हाला माहिती आहे की आपल्या रामचंद्र पंत अमात्यांच्या आज्ञापत्रामध्ये लिहिलेलं आहे की गडाचा जीव तो हवालदार, आणि हवालदार कुठं असावा तर गडाच्या सर्वोच्च माथ्यावर राहणारा असावा. गडाचा किल्लेदार कुठे पण राहील काय, नाही राहणार. तो अशा टॉपच्या ठिकाणी राहणार ज्या ठिकाणापासून त्यांचं संपूर्ण नियंत्रण त्या गडावरती राहील. तो जर समोर उभा राहिला तर संपूर्ण गड गडाचा संपूर्ण परिसर बघता आला पाहिजे. अशा सर्वोच्च माथ्यावरती तो गडाचा हवालदार किंवा गडाचा किल्लेदार राहायचा. त्याच्यामुळं इथं या वाड्याचा सबनीस हा इथं राहायचा काय. म्हणजे जे दैनंदिन जमा खर्च असेल, दैनंदिन व्यवहार असतील, त्याचं संपूर्ण नियंत्रण हे इथून व्हायचं. त्यामुळे हे तुम्हाला इथं दाखवलं.
आले सगळे
चल.
वाड्यामध्ये संरक्षण सिद्धता म्हणतो आपण, जशी गडावरती सुद्धा खडसैन्य असायचं किंवा शस्त्रसज्ज सैनिक असायचे, त्याप्रमाणे वाड्याच्या सुरक्षेसाठी सुद्धा एक पथक होतं शस्त्र सैनिकांचं. त्या सैनिकांची शस्त्रागार ती ही आहे. हे सर्व शस्त्र, तलवारी असतील, भाले असतील, ढाली असतील, इतर काय असतील सर्व शस्त्र, ही शस्त्रागार आहे मराठ्यांचं शस्त्रागार. म्हणजे ह्या वाड्याच्या संबंधात मगाशी तुम्हाला सांगितलं की ही एक गढी होती आणि गढी म्हटल्यानंतर तेवढा संरक्षण सिद्धता पण तशी होती, कारण इथे एक महत्त्वाच्या व्यक्ती राजमाता जिजाऊंचं वास्तव्य ह्या ठिकाणी चार वर्ष होतं, म्हणजे सत्तर ते चौऱ्याहत्तर. आपण रायगडचा कालखंड जर बघितला तर रायगड साधारण सत्तर एकोणीसशे सोळाशे सत्तर ते पुढं अठराशे अठरापर्यंत, मधला एक चव्वेचाळीस वर्षाचा कालखंड सोडला तर तर त्या दरम्यान राजमाता जिजाऊंचं वास्तव्य ह्या ठिकाणी चार वर्ष होतं, सतरा सत्तर ते सोळाशे चौऱ्याहत्तरपर्यंत. मग साहजिकच जिजाऊंच्या सुरक्षेसाठी आणि एकंदरीत ह्या संपूर्ण गडीच्या सुरक्षेसाठी एक खडं सैन्य होतं, त्यांचं शस्त्रागार म्हणून ही वास्तू दाखवली. गडीला, प्रत्येक गडाला एक सदर असायची. हे सदर कशासाठी, तर त्या ठिकाणी कामकाज चालणार चालवण्यासाठी. तशी ही पाचाडच्या वाड्याची सदर, राजसदर म्हणजेच का तुम्ही जर बघत तर ह्यांचे जोते बघा, ह्या वास्तूचे जोते जे आहेत ना, जोता हे पाया हा किती कलाकुसरीने घडवलेला आहे. हे प्रश्न तुम्हाला पडले पाहिजेत की साध्या जोत्यांमध्ये आणि ह्या जोत्यामध्ये फरक का केलेला आहे. आता हे जे जोतं आहे हे साधं आहे बघा, कच्चं जोतं आहे, पण हे जे जोतं आहे हे जोतं भव्य जोतं आहे किंवा चांगलं अगदी फुरसतमध्ये बनवलेलं जोतं आहे किंवा मोठे दगड चांगले चिरे बनवून ते बनवलेले हे पाया आहे. ह्याच्यावर हा निष्कर्ष करता येतो की ही त्या काळची सदर होती, काय महाराजांची किंवा ह्या वाड्याची सदर होती. आणि इथून स्पष्टपणे रायगड दिसतो. सदरेवरून गड दिसणं, मग तिकडे आपण सदर नाही बोलू शकत. स्पष्टपणे गडावरचा म्हणजे जो आपण म्हणतो मदरशाचा जो हे आहे माळ किंवा तो जो ध्वजस्तंभ आहे तो स्पष्टपणे ही सदर दिसते. जिजाऊंचा राहता वाडा दिसतो. या सदरेवरती कामकाज काय चालायचं, तर साहजिकच पहिली गोष्ट म्हणजे न्यायनिवाडा, त्यानंतर तक्रारीचं निवारण का किंवा महत्त्वाच्या व्यक्तीशी चर्चा, सल्ला सगळं ह्या सदरेवरून चालायचं. म्हणजे दिवसाचे जवळजवळ अठरा तास कामकाज हे सदरेवरून चालायचं. सदर एक ही सदर कशी होती? तर सदर ही दुमजली होती. ही सदर दुमजली होती, दोन माळ्याची होती. आणि त्या काळचं जे वैभव आपण बोलूया, त्याला खांब होते, त्याला महिरपी होत्या, त्याला खाली जाजमं होते, त्याला काही पडदे होते काय. आणि अशी सुशोभित अशी ही दोन मजल्याची सदर एखाद्या किल्ल्याला साजेशी असेल, एखाद्या राजघराण्याला साजेशी अशी सदर. त्याच्यामुळे आज आपल्याला कित्येक कित्येक शतकानंतर सुद्धा त्याचं अस्तित्व जाणवतं आपल्याला, कशा प्रकारे ती सदर असेल इतक्या भव्य स्वरूपात आणि इतक्या मजबूत याच्यामध्ये ती सदर तिथं होती. त्यामुळे ह्या सदरेवरती काय काय झालं नसेल, या सदरेवरती प्रत्यक्ष छत्रपती शिवरायांचं बऱ्याच तास चर्चा झाल्या असतील, राजमाता जिजाऊंचं ह्या ठिकाणी बऱ्याचदा एकमेकांच्याशी बोलणं झालं असेल, सुखदुःखाच्या गोष्टी इथे घडल्या असतील काय, किंवा या सदरेवरती काही महत्त्वाचे निर्णय घेतले गेले असतील, या सदरेवरून काही मोहिमांची आखणी पण झाली असेल, याच सदरेवरून एखादा परदेशी पाहुणा आला असेल तो तो सुद्धा इथं काही काळ इथं बसला असेल. आणि विशेष म्हणजे या सदरेवरती काही हळवे क्षण पण झालेत, घडले असतील. सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला पूर्णपणे हळहळलेले असेल की ज्या ज्या उत्तर रात्री प्रत्यक्ष राजमाता जिजाऊंनी इथं आपला देह ठेवला त्याची साक्षीदार ही सदर आहे. राजमाता जिजाऊंचं पार्थिव इथून नेताना ज्या सदरेने पाहिलंय आणि क्षणभर स्तब्ध झालेली ती ही सदर आहे. आपण हे म्हणूया की जिवंत वास्तू आहे त्या, की ज्या वास्तूने इतका सुवर्ण काळ पण अनुभवलेला आहे आणि इतके हळवे क्षण पण अनुभवलेले आहे. जिजाऊंनी शेवटचा काळ त्यांच्या आयुष्याचा हा ह्या भूमीमध्ये घालवला, त्याच्यामुळे तितकीच पावन पवित्र ही भूमी आहे, हा वाडा आहे. याच वाड्यामध्ये खापीखान पण राहिला होता, मोगल इतिहासकार, म्हणजे काही काळ हा मोगलांच्या ताब्यात पण भाग होता. मी मगाशी ज्याप्रमाणे बोललो की आपल्यासमोर फक्त शिवकाळ असतो, परंतु तसं नाही आहे. काही काळ मोगल पण इथं राहिलेले आहेत या वाड्यामध्ये, परंतु आपल्या डोळ्यासमोर काय असतं? शिवकाळ असतो, संभाजी महाराजांचा काळ असतो, शाहू महाराजांचा काळ असतो, पेशव्यांचा काळ असतो. परंतु काही काळ इथं नापाक माणसं पण इथं राहून गेलेली आहेत.
काय एक जुलमी राज्यकर्ते पण इथं राहून गेलेले आहेत, धर्मांध मोगल पण इथं राहून गेलेले आहेत. म्हणजे ते करताना आम्ही काय करायचे, ते बाकी सगळं बाजूला सारून आमच्या जिजाऊ इथं राहिल्या होत्या. तक्क्याची विहीर म्हणतात, तक्क्याची विहीर म्हणून प्रसिद्ध आहे पहिल्यापासून, किंवा काही जण त्याला लोडबाव पण म्हणतात. आता लोडबाव का म्हणतात, तर हा जो वरती जो भाग आहे तो असा दगडामधला लोडसारखा बनवलेला आहे, त्याला आकार दिलेला आहे, त्याच्यामुळे त्याला लोडबाव पण म्हणतात. आणि मूळचं नाव त्याचं तक्क्याची विहीर आहे. तुम्हाला सर्वांना कल्पना असेल की मोगल इतिहाससारखा असो किंवा ब्रिटिश वकील असो, ते म्हणायचे की ह्या पाचाडमध्ये अतिशय रखरखीत ऊन आणि नुसतं जसं बाबा तिकडे भरपूर नुसतं कडक ऊनच्या ऊन, पाण्याचं दुर्भिक्ष, म्हणजे पाणी नाहीच कुठं पाचाडमध्ये, जे आजही तीच अवस्था आहे. आणि मागील तीनशे चारशे वर्षापासूनच ह्या पाचाडमध्ये पाण्याचं दुर्भिक्षच. मग असं असताना ह्या वाड्याची पाण्याची व्यवस्था काय, तर मग अशा खोदलेल्या ह्या विहिरी, ही तक्क्याची विहीर असेल किंवा जिजाऊंच्या वाड्यामधलं आतमधली एक विहीर असेल, पलीकडं आणखीन एक छोटासा खोदलेला तलाव आहे तो, इकडे पुढची एक विहीर, तर ह्या सगळं म्हणजे ह्या वा वाड्यातला पाणी पुरवठा. ह्याच्या संदर्भात आणखीन काही संदर्भ सापडतात. प्रत्यक्ष शिवकाळामध्ये ज्यावेळेला महाराज ज्यावेळेला इथं यायचे त्यावेळेला महाराज ह्या लोडाला टेकून बसायचे, असं संदर्भ सापडतात आपल्याला काही. ज्यावेळेला पाणी भरायला काही वाड्यामधल्या किंवा आसपासच्या कोणी समजा महिला आल्या तर त्यांच्याशी महाराज अतिशय प्रेमाने आणि आपुलकीने बोलत, त्यांची चौकशी करत, त्यांच्या लहान मुलांना महाराज फळं देत असत खायला, असा संदर्भ सापडतोय की महाराज काय करायचे, त्या पाणी भरायला येणाऱ्या महिलांशी अतिशय प्रेमाने आपुलकीने त्यांची विचारपूस करायची आणि त्यांच्या मुलांना खायला फळं द्यायचे. असं कोण लिहितोय, तर परकीय इतिहासकार लिहितोय, आपला आपण नाही, परकीय इतिहासकार लिहितोय की अशा प्रकारे ते टेकून बसायचे, त्या लोडला, दगडी लोडाला टेकून बसायचे, त्यामुळे त्याला लोडबाव म्हणून काहींनी नाव दिलेलं आहे. आता तिथं पूजन केलं तुम्ही बघितलं काय, ते हल्ली थोडंसं लोकांमध्ये जागृती झालेली आहे. लोक काय म्हणतात की रायगडावरचं महाराजांचं सिंहासन आम्ही बघितलं नाही काय, किंवा ते तोडलेलं आहे, परंतु महाराज प्रत्यक्ष बसलेले ह्या ठिकाणी बसले होते, त्याच्यामुळे हेच आमच्यासाठी सिंहासन आहे.
म्हणजे हेच एकमेव असं सिंहासन टिकून राहिले, महाराजांचं ज्ञात सिंहासन किंवा माहिती असलेलं सिंहासन. कारण तिकडचं सिंहासन फोडलं, तिकडचं तख्त फोडलं, परंतु हे एकमेव जागा अशी आहे किंवा एकमेव असं स्थळ आहे की जे अजून फोडलं नाही आणि ज्या ठिकाणी प्रत्यक्ष महाराज बसले होते. त्याच्यामुळं ह्या ठिकाणाला सिंहासनाचाच मान देण्यात यावा असं काहींचं म्हणणं सुरू झालेलं आहे. आता इथं का विहिरी बांधलेल्या आहेत? म्हणजे गडाचा हा, वाड्याचा हा स्वतंत्र पाणी पुरवठा आहे. पाचाडसारख्या अतिशय दुर्भिक्ष असलेल्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचं पाणी व्यवस्था असणं आणि ते ह्या ठिकाणी आपण जर तुम्ही बघितलात की हा भाग जो असा आहे तो उतारावरचा पूर्ण भाग आहे. म्हणजे वरच्या डोंगरावरचं प-, पडणारं पाणी जे आहे ते ग्रॅव्हिटीने खाली आल्यानंतर त्या ठिकाणी स्टोअर केलं जायला पाहिजे. अशा ठिकाणी ही पाणी व्यवस्था आहे, पाणी पुरवठा आहे. म्हणजे तलाव आहेत किंवा विहिरी आहे. जे मगाशी बोलल्याप्रमाणे ह्याच भागात का ठेवलं महाराजांनी? वरून पडणारा पाण्याचा थेंब म्हणतो तुम्ही जर इथले लोक भौगोलिक स्थान तुम्ही बघा, हा जो कडा आहे याच्यावर पडणारं पाणी थेट तिथं मुरतंय, त्याच्यामुळं इथंच पाण्यासाठी बनवलेले आहेत महाराजांनी. इथून त्या पायऱ्या आहेत उतरायला खाली.
काय बोलता? लॉकिंग दगड लॉक असणार रे. हम्म.
हे ह्याच्यामध्ये, अं, लाकडाचाच भाग होतो सर्व.
जॉईंट आहे
जॉईंट आहे तो.
दगडाचं जॉईंट.
दगडातच आहे.
हा ना, हे जे आहे ना, हा, हा संपूर्ण असा वरचा भाग आहे तो.
नाही नाही नाही, हे बघा त्या साईडला आपण दिसतो बघा.
दगडाच आहे. हे दगड असे खालमध्ये टाकले ते.
हा, खाच खाचेमधलं त्याचे
म्हणजे ह्यात दुसरा दगड अं, त्या आकाराचा काढणार आणि मग त्यावर लॉक होणार हा, तसेच लॉक आहेत.
आडवा ठेवून ते पण तसेच लॉकच आहेत.
म्हणजे सगळीकडे तसंच आहे बघ. हे दिसते लॉक केलेलं.
हम्म. हे काय हे बघ.
हम्म.
हा, तसंच आहे बघ.
हम्म. आता आपण असं जाऊया इकडून असं.
उभा होत ते प्रत्यक्ष राजमाता जिजाऊंचं निवासस्थान आहे. मी तुम्हाला शूज चपला काढा घातला मुद्दा, पण त्याचं कारण असं आहे की जी भावना आपल्याला तिथं वरती गडावरती महाराजांच्या निवासस्थानाजवळ आपल्या असते तीच आपल्याला प्रत्यक्ष राजमाता जिजाऊंच्या निवासस्थानाजवळ असायला पाहिजे. हे संपूर्ण ह्या टोकापासून हे समोर दिसते ना ही भिंत, इथपासून तर त्या भिंतीपर्यंत एवढं संपूर्ण जे निवासस्थान आहे ते जिजाऊंचंच निवासस्थान आहे. त्याचं क्षेत्रफळ आहे दहा हजार स्क्वेअर फूट. म्हणजे आज आपण जे one B H K two B H K म्हणतो ना, तसे टू बी एच के दहा बसतील असे दहा हजार स्क्वेअर फूट, दहा हजार चौरस फुटाचं हे बांधकाम आहे. म्हणजे राजमाता जिजाऊंना साजेसं असं निवासस्थान महाराजांनी खास बांधून घेतलं होतं. एक बांधून घेण्याचं एक सर्वात महत्त्वाचं कारण होतं की गडावरती तुम्ही सर्वजण तुम्ही येता, गडावरती येता, ऊन वारा पाऊस अतिशय तीव्र असतो, म्हणजे थंडी पण तीव्रच, पाऊस पण तो अतिशय तीव्र. म्हणजे पावसाळ्यात तुम्ही जर तुम्ही बऱ्याच जर तुम्ही गेला असाल पावसाळ्याच्या वेळेला तर असा वा पाऊस असा चावतो अंगावरती आणि इतका वारा असतो त्यावेळेला, त्यावेळेला ती हवा सहन होत नाही आणि ती हवा उतार वयामध्ये जिजाऊंना सहन होत नसल्यामुळे महाराजांनी निर्णय घेतला की आपण जिजाऊसाठी एक खाली इथं पाचाडमध्ये एखादा वाडा बनवावा. त्याच्यामुळे महाराजांनी खास बनवून घेतलेला हा वाडा जिजाऊंच्या शेवट अखेरच्या क्षणापर्यंत जिजाऊ इथं राहिल्या म्हणजे चार वर्ष. आता ह्याच्यामध्ये तीन दालनं आहेत, म्हणजे इथपासून तो हा एक दालन आहे. हे तीन दालन म्हणजे हे एक दालन जे आहे ना ते जिजाऊंचं मुख्य राहण्याचं किंवा झोपण्याचं किंवा शयनकक्ष म्हणून आपण हा संपूर्ण हे एक दालन. पुढचं दालन जे आहे ते सदर आहे, म्हणजे जिजाऊंना प्रत्यक्ष भेटण्याचं ती सार्वजनिक सदर, परंतु इथं फक्त जिजाऊंना खास भेटण्यासाठी जे आले असतील त्यांच्यासाठी ही सदर. आणि पलीकडे जो भाग आहे तो स्वयंपाकघराचा भाग म्हणून ओळखला जातो, म्हणजे त्या भिंतीला लागून आहे तो, त्या भिंतीला लागून जो भाग आहे तो स्वयंपाकघर म्हणून दाखवला जातो, कारण त्याच्या आतमध्ये एक विहीर आहे. असं आता आपलं आता काय गवत काढल्यामुळे तो पटकन आपल्याला ती लोकेट होणार नाही, तिथंच आहे ती विहीरच आहे. म्हणजे असा आतमध्ये जशी आपण लोडबाव बघितली तसंच तिथं पाण्याचा साठा आहे. म्हणजे स्वयंपाकघरामध्ये वापरायला लागणारं पाणी हे त्याच भागातून आणलं जायचं आणि तिथं वापरलं जायचं. त्याच्यामुळे तो एक भूमिगत पाणीसाठा आपल्याला जिजाऊंच्या वाड्यामध्ये बघायला मिळतो. अशा तीन दालनामध्ये वाड्याची विभागणी केलेली आहे.
शयनकक्ष किंवा राहण्याचं जा मुख्य जागा, सदर आणि स्वयंपाकघर असे तीन ह्याच्यामध्ये निवासस्थान पूर्णपणे दहा हजार चौरस फूट इतकं बांधकाम या ठिकाणी त्यावेळेला केलं होतं. हा वाडा पण दुमजली असल्याचा उल्लेख आपल्याला सापडतो, जिजाऊंचा वाडा. आणि त्याला पण जे खण आहेत ते आठ खण होते, म्हणजे जे खण म्हणतो ना आपण एक, असे आठ खण होते. आणि आठ खण, आठ लाखा पूर्ण मोठे खांब, त्याला महिरपी, त्याला जाजमं, त्याला कनाती, त्याला नक्षीदार पडदे, काय ते वैभव त्यावेळेला असेल. आपण फक्त आपल्या डोळ्यासमोर फक्त चित्र उभं करायचं की जिजाऊंचा वाडा त्या काळी कसा असावा. आता इथून थेट आपल्याला गडावरचा भाग बघायला मिळतो. म्हणजे असं म्हणतात की ज्याला कुठला ऐतिहासिक संदर्भ नाही आहे, परंतु महाराज दररोज त्या समोर म्हणजे तो मदरशाचा माळ जो म्हणतो आपण, जिथं ध्वजस्तंभ आहे, ती कडी आहे, लोखंडी स्तंभ आहे, तिथे येऊन महाराज तिथून नमस्कार घालायचे आणि त्या ह्याच्या वेळेला, आणि जिजाऊ इथून मग ते आशीर्वाद द्यायचा. असं एक तोंडी कथा आहे की एखाद्या ठराविक विशिष्ट वेळेला त्यावेळेला सांकेतिक म्हणजे एक हे दिली जायचं आणि त्यावेळेला महाराज येऊन जिजाऊंचं दर्शन घ्यायचं, ज्या वेळेला रायगडावरती मुक्काम असेल त्यावेळेला. अशा प्रकारे ह्या गडामधली ही अतिशय म ह्या वाड्यामधली अतिशय महत्त्वाची वास्तू. आणि ह्याच्या पाठच्या बाजूला तुम्ही जर हा संपूर्ण परिसर बघितला पाठच्या बाजूचा, तर ह्या पाठच्या बाजूला ज्या जिजाऊंसाठी ज्या दासी किंवा ज्या कुणबिणी असायच्या, त्या नोकर चाकर किंवा कोण असायचे, त्यांच्यासाठी छोटी छोटी ज्योती इथं पाठच्या बाजूला होती, एकदम पाठच्या बाजूला. आणि तो पूर्णपणे तो कोट आहे वाड्याचा पूर्ण समोर दिसतोय तो आहे. गवत खूप आहे, म्हणजे आज आपण फिरायला गेलो तर गवताने आपलं सुरुवात केली आहे करायला. त्या वाड्याच्या तटाच्या आतमध्ये वॉशरूम्स बांधलेले आहेत.